नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक दहा आम्ही हवे आहोत का या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, पुढील वाक्ये कोणत्या प्राण्यांच्या संदर्भात आहे, त्या प्राण्याचे नाव लिहा. त्यातील अ, जन्मापासून आंधळी आहे ती, हे वाक्य मांजरासाठी लिहिलेले आहे. दुसरं, सावरीच्या कापसाची जणू मऊ मऊ गोळेच, हे वाक्य कुत्रीच्या पिल्लांसाठी आहे. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक दोन, आकृत्या पूर्ण करा. त्यातील अ, मांजर विभागात मांजरांसाठी असलेल्या विविध सोयी. बघा, या प्रकारच्या विविध सोयी होत्या. पहिलं, खाद्यपदार्थांसाठी बशी. दुसरं, पाण्याची बशी. तिसरं, प्रकृतीतले चढउतार दाखवणारा तक्ता आणि चौथं, मऊ अंथरूण. पुढचा प्रश्न बघणार आहोत. दुसरी आकृती पूर्ण करायची आहे. यातील आ दिलेला आहे लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती. बघा, या प्रकारच्या चार कृती मांजरांनी केल्या आहे. पहिली कृती आहे जाळीवर नाक घासणे, दुसरं नखांनी जाळ्या खरवडणे, तिसरं मियाव मियाव आवाज करणे आणि चौथं एकच कलकलाट करणे. अशा प्रकारे लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी या वेगवेगळ्या कृती केल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई, माणसांसारखी मांजरांची दवाखान्यात घेतलेली काळजी, औषध पाणी माणसांसारखे आणि दुसरे आहे पथ्याचं खाणं पिणं. पुढचं बघणार आहोत. ई दिला आहे डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये. ही आकृती सुद्धा आपल्याला पूर्ण करायची आहे. याचे उत्तर आहे या प्रकारे, पांढऱ्या रंगांची सावरीच्या कापसासारखी मऊ, पुढचं इवले कान इवल्या शेपट्या, तिसरं लालसर ओली नाक आणि चौथं पोटातून येणारा कुईकुई आवाज. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात हे विधान पाठाआधारे पटवून द्या. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे, लेखिकेने जनावरांच्या इस्पितळातील भेट दिलेल्या मांजर व कुत्र्यांच्या विभागातील त्यांचे अनुभव प्रस्तुत पाठात दिलेले आहे. लेखिकेने प्रवेश केल्या तेथील कार्यालयातील बोका टेबलावर येऊन बसतो व तेथील साहेबाकडून लाड करून घेतो. मांजर विभागात गेल्यावरही तेथील मांजरांच्या डोळ्यात असलेली आतुरता लेखिकेला दिसते. या आतुरतेपोटी जाळीवर नाक घासून, नख्यांनी जाळ्या खरवडून, मियाव मियाव करून, एकच कलकलाट करून ती मांजरे लेखिकेचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात.
जेव्हा लेखिका त्यांचे लाड करते तेव्हा मांजर खुश होऊन गुरगुर आवाज करून समाधान व्यक्त करतात. जेव्हा लेखिका मांजरांचा निरोप घेऊन बाहेर पडते तेव्हा मांजरांच्या चेहऱ्यावर लेखिकेला खिन्नता दिसते. पुढे लेखिका जेव्हा कुत्र्यांच्या विभागात जाते तेव्हा देखील काही कुत्रे त्यांच्या दिशेने झेपावतात. एक कुत्रा तर दोन्ही पंजे जुळवून लेखिकेला नमस्कार करतो. लेखिकेच्या पायाजवळून जाणारी आंधळी मांजरही लेखिकेने थोपटताच प्रेमाने गुरुगुरु करू लागतात. या सर्व प्राण्यांनी लेखिकेला पाहून दिलेल्या प्रतिक्रियांमधून हे सर्वच प्राणी माणसांच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात याचा प्रत्यय येतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खेळूया शब्दांशी. त्यातील अ कंसातील शब्दसमूहांचा वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. बघा, पहिलं वाक्य आहे अ सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच टिंबटिंब. उत्तर आहे सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच निभाव लागला नाही. पुढचं बघणार आहोत. आ चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे टिंबटिंब. याचे उत्तर आहे चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. तिसरा आहे ई पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी टिंबटिंब. उत्तर आहे पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. पुढचं बघणार आहोत. आ दिलेल्या शब्दांपुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. बघा, आता या ठिकाणी कंसात काही विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. अ रागीट शांत, मोठे इवले, मऊ मऊ खरखरीत. पुढचा प्रश्न आहे जोड शब्द लिहा. त्यातील अ चढ उतार, अंथरूण पांघरूण, इकडून तिकडून, आले गेले. पुढचा प्रश्न आहे विचार करा सांगा. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का या वाक्यांतून तुम्हाला प्राण्याबाबतची जाणवणारी संवेदनशीलता तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर आहे या प्रकारे. प्रेम या भावनेची गरज फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही असते. विशेषतः प्राणीव प्राण्यांना तर माणसांकडून प्रेम, कौतुक, आपुलकीची अपेक्षा असते. परळच्या जनावरांच्या इस्पितळात लेखिकेने वाचलेल्या आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का या वाक्यांतून प्राण्यांचे हे प्रेमासाठी आसुसलेले असणे व्यक्त होते. या वाक्यातून जणू काही हे प्राणी माणसाला आवाहन करत आहे, आमच्यावर प्रेम करा, माया करा अशी जणू विनंती करत आहे असे वाटते. ही प्राण्यांमधली संवेदनशीलता, प्रेमाची ओढ हे वाक्य समर्पकपणे व्यक्त करते.
पुढचा प्रश्न आहे, लेखिकेने अनुभवलेली इस्पितळातील प्राण्यांची दुनिया तुमच्या शब्दात लिहा. उत्तर आहे या प्रकारे. लेखिकेने प्राण्यांच्या इस्पितळाला भेट दिली. कुत्र्यांचे, मांजरांचे विविध भाग न्याहाळले. त्यातील सोयी कशा आहेत ते पाहिले. प्राण्यांना हवे असलेले प्रेम तिला जाणवले. प्रत्येक प्राणी प्रेमाकरता आसुसलेला होता. आम्हाला घरी जायचे, आम्हाला कुरवडा, आम्ही तुम्हाला हवे आहोत का, जणू असे आपल्या डोळ्यांनी बोलत होता. कोणी चिडून तर कोणी शांतपणे पेशंटच्या भूमिकेत बसले होते. भरतने सर्व इस्पितळ दाखवले, छानशी माहिती दिली. तेथून बाहेर पडताना लेखिकेला वाटले, आज आपण एक वेगळेच जग पाहिले. पुढे बघणार आहोत लिहिते होऊया. पाऊस कोसळत असताना एक छोटे कुत्र्याचे पिलू दाराशी येऊन बसले आहे. अशा वेळी तुम्ही काय कराल ते लिहा. उत्तर आहे या प्रकारे. पाऊस कोसळत असताना एखादे छोटे कुत्र्याचे पिलू दारात येऊन बसल्यास मी त्याला घरात नेईन. भिजल्याने ते कुडकुडू नये म्हणून छोट्या जाड रुमालाने किंवा नॅपकिनने मी त्याचे अंग पुसेल. त्याला दूध प्यायला देईन. त्याच्यासाठी चादरीची घडी घालून अंथरूण तयार करेन आणि त्याच्या झोपण्याची व बसण्यासाठीची सोय करेल. ते घाबरलेलं असेल तर त्याला जवळ घेऊन कुरवाडून त्याची भीती घालवेल. आईने परवानगी दिली तर मला ते पिल्लू पाळायलाही आवडेल, पण जर ते शक्य नसेल तर मी एखाद्या प्राणीमित्र संघटनेकडे त्याला देऊन त्याची सोय करण्याचा प्रयत्न करेन. मित्रमैत्रिणींमध्ये चर्चा करून जैवविविधतेची गरज या विषयावर आठ ते दहा ओळीचा निबंध लिहा. तुमच्या परिसरातील ज्या घरी पाळीव प्राणी आहेत अशा पाच घरांना भेटी द्या. त्या घरातील लोक पाळीव प्राण्यांची काळजी कशी घेतात याची खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवा व वर्गात सांगा. बघा, या प्रकारे या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला त्यांची माहिती मिळवायची आहे. प्राण्याचे नाव व वर्णन, खाद्य, राहण्याचे ठिकाण, उपयोग, नंतर आवडण्याचे कारण आणि त्याच्याविषयीची संवेदनशीलता. बघा, या प्रकारे आपण माझा आवडता प्राणी याबद्दल माहिती मिळून त्याविषयी लिहू शकतो. मला मनीमाऊ खूप आवडतात. मी सातवीत असताना पिकू आमच्या घरात एखाद्या पाहुण्यासमान आली. झालं असं की बाहेर खूप पाऊस पडत होता आणि भर पावसात एक छोटंसं मांजरीचं पिल्लू आमच्या दाराशेजारच्या अडचणीच्या जागेत कुडकुडत बसलं होतं. माझं सहज लक्ष गेलं आणि मी आईबाबांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली. मग आम्ही त्याला घरात घेतलं, त्याची काळजी घेतली. त्या दोन दिवसात मला त्याचा खूप लळा लागला होता, म्हणून मी आईबाबांकडे हट्ट धरून त्याला कायमचं घरीच ठेवून घेतलं. तेव्हापासून पिकू ही आमच्यासाठी वाघाची मावशी अशी न राहता घरातील हक्काची सदस्य बनली आहे.
तिचा पांढरा शुभ्र रंग, मऊ मऊ अंग, गुलाबी सर ओठ, मिचमिच्या मिशा, जरा खुट्ट झालं की हलणारे इवले इवले कान मला खूप आवडतात. ती कधीही घरातील दुधाची भांडी पाडत नाही. घरातल्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. तिला भूक लागली की तिच्या बशी जवळ जाते. जर आमचं लक्ष नसेल तर म्याव म्याव करत पायात येते. मग दुधाची व्यवस्था केल्यावर शांतपणे पुढचे व मागचे पाय दुमडून शेपटी मोकळी सोडून तळ्याकाठी पाणी प्यायला आलेल्या वाघाप्रमाणे जिभल्या चाटत ती दूध पिते. तिला दूध पिताना पाहणं म्हणजे आनंदाचा क्षण असतो. कागदावर चित्र काढावंसं वाटतं. छायाचित्रात तिला कैद करावंसं वाटतं. सुरुवातीला कापसाची गादी अंथरलेली टोपली हेच तिचं घर होतं. पण नंतर आमचं अख्खं घर हेच तिचं हक्काचं घर झालं. आता दिवसभर एखाद्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे ती बिनधास्त घरभर वावरते. रात्री माझ्या पलंगावर येऊन निजते. आपल्या घरात येणारे उंदीर मामा तिला घाबरूनच जीव मुठीत घेऊन पळतात. आमच्या व आजूबाजूच्या घरातल्या उंदीर मामांचा फडशा पाडणं हे तिचं आवडतं काम. ती आल्यापासून घरातलं वातावरण बदललं. तिच्या येण्याने घरात नव्या सदस्याचं आगमन झालं. घरात उत्साह आला, चैतन्य आलं. तिच्या छोट्या छोट्या कृतींनी तिने आमचं मन जिंकलं. ती सर्वांसोबत खेळते, मस्ती करते. खूप माया लावली आहे तिनं. तिचा प्रसन्न चेहरा पाहिला की थकवा, कंटाळा, ताणतणाव दूर निघून जातो. घरात कोणी आजारी पडलं की पिकूताई त्याच्या शेजारी जाऊन बसते. म्याव म्याव करून विचारपूस करेल, पंजानं थोपटत बसेल. अशी जीव लावणारी पिकू मला खूप आवडते. ती स्वतः आजारी पडली की आम्हाला कसं तरी वाटतं. तिचं कण्हणं, केविलवाणं म्याव म्याव ऐकलं की रडायलाच येतं. म्हणून ती आजारी पडू नये म्हणून त्यासाठी आम्ही वेळच्या वेळी तिचे लसीकरण करतो. प्राणी हे प्रेमाचे, मायेचे भुकेले असतात. ते मुके असले तरी प्रेमाची भाषा त्यांना कळते. त्यांना आपलंसं केलं की ते आपल्याला आपलंसं करतात. घराला घरपण देतात. पिकू यांच्यामुळेच माझी अत्यंत लाडकी मनीमाऊ आहे. पुढे बघणार आहोत सूचना फलक तयार करणे. एखाद्या गोष्टीची माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे सूचना हे एक माध्यम आहे. दैनंदिन व्यवहारात अनेक ठिकाणी आपल्याला सूचना द्याव्या लागतात. दुसऱ्याने दिलेल्या सूचना वाचून त्याचा अर्थ समजून घ्यायचा असतो. अपेक्षित कृती योग्य तऱ्हेने होण्यासाठी दिलेल्या सूचनांचे आकलन होण्याचे कौशल्य निर्माण व्हायला हवे. यापूर्वी तुम्ही सूचना फलक या घटकाचा अभ्यास केलेला आहे. या इयत्तेत तुम्ही स्वतः सूचना फलक तयार करायला शिकणार आहात. बघा आता सूचना फलकाचे विषय कोणते, तर पहिलं शाळेतील सुट्टीच्या संदर्भात सूचना, दुसरं सहली संदर्भात सूचना, तिसरं रहदारी संबंधी सूचना आणि चौथं दैनंदिन व्यवहारातील सूचना.
आता सूचना तयार करताना लक्षात घ्यायच्या गोष्टी. पहिलं, सूचना कमीत कमी शब्दात असावी. दुसरं, सूचनेचे लेखन स्पष्ट शब्दात, नेमके व विषयानुसार असावे. तिसरं, सूचनेतील शब्द सर्वांना अर्थ समजण्यास सोपे असावे. आणि चौथं, सूचनेचे लेखन शुद्ध असावे. सूचना फलक तयार करा. यासाठी खालील नमुनाकृतींचा अभ्यास करा. बघा, या प्रकारे पहिली विषय आहे उद्या शहरातील पाणी पुरवठा बंद राहील, नमुना कृती एक. बघा, या प्रकारची ही सूचना तयार केलेली आहे. जलपुरवठा विभाग, पाणी पुरवठा बंद, दिनांक दिलेली आहे आठ नोव्हेंबर. या प्रकारची सूचना आहे. जलपुरवठा विभाग विद्याविहार पुणे तर्फे कळवण्यात येते की विद्याविहार या भागातील जलवाहिन्यांच्या महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी दहा नोव्हेंबर रोजी पाणी पुरवठा दिवसभर बंद राहील, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारे ही सूचना या ठिकाणी तयार केलेली आहे. बघा, आता पुढचं आपल्याला करायची आहे सूचना. तुमच्या शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करा. बघा, या प्रकारे आपण हा सूचना फलक तयार करू शकतो. सूचना फलक नंतर दिनांक, बघा या प्रकारे लिहू शकतो. सर्वांना कळवण्यास अतिशय आनंद होत आहे की यावर्षी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व पालकांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमात उपस्थित राहून मुलांना प्रोत्साहन द्यावे. नंतर शेवटी मुख्याध्यापक महात्मा फुले शाळा मुंबई. अशा प्रकारची ही सूचना आपण या ठिकाणी तयार केली आहे. खालील म्हणी पूर्ण करा. पहिलं आहे मूर्ती लहान पण टिंबटिंब कीर्ती महान. दुसरं, शीतावरून भाताची परीक्षा. तिसरं, सुंठी वाचून खोकला गेला. चौथं, रात्र थोडी सोंगे फार. पाचवं, उथळ पाण्याला खडखडाट फार. सहावं, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. पुढची म्हण आहे टिंबटिंब सव्वा लाखाची, झाकली मूठ सव्वा लाखाची. पुढचं, घरोघरी मातीच्या चुली. पुढची म्हण आहे कोल्ह्या कोल्ह्याला द्राक्षे आंबट. पुढची म्हण आहे कोल्ह्याला द्राक्षे आंबट. पुढचं, अंथरूण पाहून पाय पसरावे. पुढचं, इकडे आड तिकडे विहीर. आणि शेवटची म्हण आहे काखेत कळसा गावाला वळसा. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या म्हणी पूर्ण केल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.